नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण M P S C परीक्षेमध्ये विचारलेले सामान्य ज्ञानाचे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आधुनिक काळातील कोणते पहिले मराठी नाटक होते जे विष्णुदास भावे यांनी अठराशे त्रेचाळीस मध्ये सादर केले होते? शारदा, सीता स्वयंवर, नीतिदर्शक, माधवराव पेशवा. योग्य उत्तर आहे सीता स्वयंवर. संगीत रत्नाकर या भारतीय संगीतावरील प्रमाणभूत असणाऱ्या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? गोपाल नायक, शारंगदेव, पंडित विष्णू भातखंडे, पंडित विष्णू पलुस्कर. योग्य उत्तर आहे शारंगदेव. कोणत्या प्रदेशात काठ आणि गोफ नृत्याचे प्रकार आहेत? गोंडावन, विदर्भ, कोकण, खानदेश. योग्य उत्तर आहे कोकण. इंडियन पॅट्रियाटिक असोसिएशन अठराशे अठ्ठ्याऐंशी या संघटनेचा संबंध खालीलपैकी कोणत्या व्यक्तीशी येतो? स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद सरस्वती, सर सय्यद अहमद खान, मोहम्मद इक्बाल. योग्य उत्तर आहे सर सय्यद अहमद खान. इंग्रज गव्हर्नर जनरल डलहौसीने कोणत्या संस्थाला संस्थानाला गैरकारभाराचे निमित्त पुढे करून खालसा केले? अयोध्या, सातारा, नागपूर, झाशी. योग्य उत्तर आहे अयोध्या. अठराशे नव्वद साली भारताच्या औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी औद्योगिक परिषदेची स्थापना कोणी केली? गोपाळ कृष्ण गोखले, दादाभाई नौरोजी, रमेशचंद्र दत्त, न्यायमूर्ती म गो रानडे. योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती म गो रानडे. A bunch of letters हे कोणी प्रकाशित केले? सुभाषचंद्र बोस, जवाहरलाल नेहरू, काका कालेलकर, सरदार वल्लभभाई पटेल. योग्य उत्तर आहे जवाहरलाल नेहरू. बंकिमचंद्र चॅटर्जी लिखित आनंद मठ या कादंबरीत बंगालमधील कोणत्या उठावाचा उल्लेख आढळतो? चुवारांच्या बंडाचा, कोलामांच्या बंडाचा, संथाळांच्या बंडाचा, संन्याशांच्या बंडाचा. योग्य उत्तर आहे संन्याशांच्या बंडाचा. कोणत्या वर्तमानपत्राने त्यावेळचा बंगालचा गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंगच्या सर्वसामान्य धोरणावर टीका केली गेली होती? Bengal Kirkuru, the Bengal Gazette, Calcutta Journal, Amrit Bazar Patrika. योग्य उत्तर आहे दी बंगाल गॅझेट.
ईस्ट इंडिया कंपनीतर्फे कॅप्टन हॉकिन्स कोणाच्या काळात भारतात आले? जहांगीर, अकबर, शहाजहान, औरंगजेब. योग्य उत्तर आहे जहांगीर. हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेच्या स्थापनेत कोणाचा पुढाकार होता? चंद्रशेखर आझाद, सचिंद्रनाथ सन्याल, सूर्यसेन, भगतसिंग. योग्य उत्तर आहे भगतसिंग. महाराष्ट्रातील चालुक्य राजवटीविषयी माहिती डॅश या प्रवाशाने लिहिली आहे. ह्युएनसंग, टॉलेमी, अल्बेरुनी, फाहियान. योग्य उत्तर आहे ह्युएनसंग. दामोदर चाफेकर आणि डॅश यांनी Society for the Protection of Hindu Religion स्थापन केली. गणेश सावरकर, विनायक सावरकर, द्रविड बंधू, बाळकृष्ण चाफेकर. योग्य उत्तर आहे बाळकृष्ण चाफेकर. संयुक्त महाराष्ट्र चळवळीविषयी एकोणीसशे सतरामध्ये लोकशिक्षण या मासिकात तिभंगलेला महाराष्ट्र हा लेख कोणी प्रकाशित केला होता? विठ्ठल वामन ताम्हणकर, दत्तो वामन पोतदार, धनंजय गाडगीळ, जी टी माडखोलकर. योग्य उत्तर आहे विठ्ठल वामन ताम्हणकर. भारतीय लोकांना कायदेमंडळात प्रथम प्रवेश कोणत्या कायद्याने देण्यात आला? भारतीय परिषद कायदा अठराशे एकसष्ट, भारतीय परिषद कायदा अठराशे ब्याण्णव, भारतीय परिषद कायदा एकोणीसशे नऊ, भारत सरकार कायदा एकोणीसशे एकोणीस. योग्य उत्तर आहे भारतीय परिषद कायदा अठराशे एकसष्ट. हैदराबाद पोलीस ॲक्शनसाठी ऑपरेशन पोलो ही योजना कोणी तयार केली होती? General Gogard, Major General Jayant Chaudhary, Major General A A Rudra, Lieutenant General Rajendra Singh. योग्य उत्तर आहे जनरल गोगार्ड. निजामावर बॉम्ब कोणी टाकला होता? भास्कर गोपाळ केसकर, नारायण पंढरीनाथ पवार, आनंदराव वाघमारे, काशीनाथ नावंदर. योग्य उत्तर आहे नारायण पंढरीनाथ पवार. संयुक्त महाराष्ट्राची राजधानी मुंबई असावी असे कोणी सुचवले होते? य कृ खाडिलकर, प्रभाकर पाध्ये, भा वी वरेरकर, पा वा गाडगीळ. योग्य उत्तर आहे य कृ खाडिलकर. माधवराव खंडेराव बागल आणि रत्नाप्पा कुंभार डॅश चे संस्थापक होते. फलटण संस्थान प्रजा परिषद, कोल्हापूर प्रजा परिषद, दक्षिणी विभागीय परिषद, जत संस्थान प्रजा परिषद. योग्य उत्तर आहे कोल्हापूर प्रजा परिषद.
डॅश या राष्ट्रीय स्त्री संघाच्या अध्यक्ष होत्या. घोशीबेन नौरोजी कॅप्टन, अवंतिकाबाई गोखले, कमलादेवी चट्टोपाध्याय, सरोजिनी नायडू. योग्य उत्तर आहे सरोजिनी नायडू. सन एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकारच्या कायद्यामध्ये संघराज्याची घटना बनवण्याचा व दुरुस्तीचा अधिकार डॅशला देण्यात आला. गव्हर्नर जनरल, केंद्रीय कायदेमंडळ, ब्रिटिश सरकार, गव्हर्नर जनरलचे कायदेमंडळ. योग्य उत्तर आहे ब्रिटिश सरकार. काश्मीर संस्थानाच्या विलिनीकरणाच्या वेळी डॅश हे संस्थानाचे पंतप्रधान होते. पंडित रामचंद्र काक, न्यायमूर्ती Meherchand Mahajan, major general Janak Singh, Lord Ismay. योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती मेहरचंद महाजन. एकोणीसशे छत्तीसच्या अखिल भारतीय किसान सभेच्या फैजपूर येथील दुसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? V R Shinde, Keshavrao Jedhe, N G Ranga, Dinkar Jawalkar. योग्य उत्तर आहे एन जी रंगा. पद्मा, जया, विजया आणि रत्ना ही डॅश ची भरघोस उत्पन्न देणारी बियाणे आहेत. गहू, तांदूळ, मका, बाजरी. योग्य उत्तर आहे तांदूळ. प्रधानमंत्री आवास योजना शहरी मिशन डॅश रोजी सुरू झाले. एक एप्रिल दोन हजार एकोणीस, पाच ऑगस्ट दोन हजार अठरा, पंचवीस जून दोन हजार पंधरा, दहा जून दोन हजार वीस. योग्य उत्तर आहे पंचवीस जून दोन हजार पंधरा. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.